गोव्यामध्ये भाजपने स्थापनेसाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. सत्ता स्थापनेकरता भाजपचे प्रयत्न बघायला मिळतात. गोवा फॉरवर्ड ब्लॉकचे विजय सरदेसाई, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुनील ढवळीकर यांच्यासोबत भाजपचे नेते मनोहर पर्रीकर आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये एक बैठक सुरू आहे आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, गोवा फॉरवर्ड ब्लॉक आणि इतर तीन जणांनी भाजपाला पाठिंबा दिलाय. त्यामुळे अगदी थोड्या वेळामध्येच भाजपचे नेते आता राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची ही माहिती समोर येते आहे. त्यामुळे गोव्यामध्ये आता राजकीय घडामोडींनी वेग घेतलेला आहे. कालच निकाल आलेला होता, मात्र पूर्णपणे स्पष्ट बहुमत न मिळाल्याने आता आकड्यांची जमवाजमव भाजपला करावी लागते आणि त्या अनुषंगाने त्यांनी पावलं टाकायलाही सुरुवात केली आहे. अगदी थोड्या वेळात मनोहर पर्रीकर हे राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेसाठी दावा करतील अशी सूत्रांची माहिती आहे. गोवा फॉरवर्ड ब्लॉक, मगो पक्ष आणि भाजप यांची एक बैठक सध्या सुरू आहे, ज्याच्यामध्ये स्वतः मनोहर पर्रीकर उपस्थित आहेत. त्यामुळे त्यांचा आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून कमबॅक निश्चित मानला जातोय. कालच निकाल हाती आलेले होते पाच राज्यांचे, ज्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये भाजपने निर्विवाद बहुमत मिळवलेलं आहे. मात्र गोव्यामध्ये आकडेवारी त्यांना जमवावी लागते, कारण स्पष्ट बहुमत त्यांना मिळालेलं नाहीये. चाळीस जागा आहेत गोव्यामध्ये आणि त्यांना मॅजिक फिगर गाठता न आल्यानं आता त्यांना जमवाजमव करावी लागली. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, काय नेमकी पावलं टाकली जात आहेत गोव्यामध्ये?
आता शिराडी गोवा या हॉटेलमध्ये नितीन गडकरी, मनोहर पर्रीकर, सुदिन ढवळीकर मगो पक्षाचे, विजय सरदेसाई गोवा फॉरवर्डचे या चौघांमध्ये बातचीत सुरू आहे, बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये यांच्या अलायन्स किंवा गोवा फॉरवर्ड आणि मगो पक्षाच्या पाठिंब्याचं अनाउन्समेंटही होऊ शकतं यानंतर. आणि त्या लगेचच जे समर्थनाचं पत्र मिळाल्यानंतर भाजपच्या नेत्यांकडनं राज्यपालांची भेट घेण्यात येणार आहे आणि तिथे जाऊन सरकार स्थापनेचा दावा त्यांच्याकडनं करण्यात येणार आहे. निश्चित काँग्रेसला एक मोठा धक्का आहे, कारण सतरा जागा आल्यानंतरही ते सत्ते स्थापनेपासून दूर आहेत, सरकार स्थापनेपासून दूर आहेत आणि भाजपनं काल रात्रीपासूनच सूत्रांची सूत्रांना हलवलं होतं. आपल्या सूत्रांच्या माध्यमातून गोवा फॉरवर्ड आणि मगो पक्षाला संपर्क केला होता. यामध्ये मुख्य भूमिका गोवाचे प्रभारी भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बजावली आहे. काल रात्रीच त्यांनी सुदिन ढवळीकर आणि गोवा फॉरवर्डच्या विजय सरदेसाईंनी संपर्क करून आपल्या अलायन्सचा किंवा त्यांच्याकडनं समर्थनासाठी जी काही जे नंबर गेमसाठी जे काही करायचं आहे त्यांनी ते प्रयत्नाला सुरुवात केली. आज सकाळी जे आहे ढवळीकरांनी आपल्या समर्थनाचं जी हमी आहे ती दिली आणि त्याचबरोबर विजय सरदेसाई आता काही वेळापूर्वीच आपण एक्सक्लुझिव्ह फोटोग्राफ आणि व्हिडिओ चालवतो, ज्यामध्ये सरदेसाई इथं हॉटेलमध्ये पोहोचताना दिसतात आणि ते कॅमेऱ्याच्या दूर होऊन जाताना दिसत आहेत. तर या सगळ्यांचे संकेत आहेत की भाजप सत्ते स्थापनेच्या जवळ आहे भाजपचे तेरा आमदार, मगो पक्षाचे तीन, गोवा फॉरवर्डचे तीन, त्याचबरोबर चर्चिल आलेमाव जे एनसीपीचे एक आमदार आहेत त्यांनी कालच रात्री आज सकाळी माफ करा गडकरी यांची भेट घेतली, त्यांना समर्थनाबद्दल सांगितलंय. आणि दोन इंडिपेंडेंट जे आहेत, दोन अपक्ष जे आहेत त्यांनीही आपली साथ इथं भाजपला देण्याचं सांगितलंय. असं करून बावीसचा आकडा भाजप गाठतंय आणि एकवीसचा आकडा हवाय, एक वरती जे जात आहेत आणि अशा प्रकारे सत्ता स्थापना ते करणार आहेत.
बर हम्म बर
यासाठी हालचाल सुरू झाली आहे. सगळ्यांची कंडिशन एकच आहे की मनोहर पर्रीकर पुन्हा एकदा गोव्यात आले पाहिजेत आणि याबद्दल आज आमदारांच्या बैठकीमध्ये जो प्रस्तावही पारित करण्यात आला आणि जे केंद्राचं जे नेतृत्व आहे त्यांना याची कल्पनाही देण्यात आली आहे, त्यांच्याकडनं हे मान्यही होणार अशा प्रकारचे संकेत भाजपकडनं मिळाले आहे. कारण मगो पक्ष आणि गोवा फॉरवर्ड यांनी स्पष्ट केले की जर पर्रीकर परत येत असतील तर ते समर्थन द्यायला तयार आहेत आणि त्यासाठीच पर्रीकरांना परत आणण्याची तयारी आता भाजप करते आणि पर्रीकर यांच्या नेतृत्वाखाली सरकार दावा सरकार बनवण्याचा दावा करण्यात येणार आहे आणि पर्रीकर मुख्यमंत्री असतील अशी आता चित्र स्पष्ट होत आहे.
ठीक आहे. हो ठीक आहे. गणेश, या सगळ्या घडामोडींवर तू बारकाईने नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा आता भाजप सत्ता स्थापनेच्या दाव्याच्या दृष्टीने पावलं टाकताना बघायला मिळते. अगदी काही वेळात भाजपचे नेते जे आहेत ते राज्यपालांची या ठिकाणी भेट घेणार आहेत.